ठाकरे गटाचे शहर प्रमुख ओमकार खोडागळे यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. रायगड जिल्ह्यात शिवसेना पक्षाला दिवसागणिक मजबूती मिळत आहे. अन्य पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत सामील होत आहेत. पालीतील ठाकरे गटाचे शहर प्रमुख ओमकार खोडागळे यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. आमदार महेंद्र दळवी यांनी खोडागळे यांचे पक्षात स्वागत केले. पाली येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते शिंदे गटात प्रवेश करत असल्याने ग्रामीण आणि शहरी भागात पक्षाला अधिक उभारी मिळत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, विधानसभा निवडणुकात शिवसेनेला याचा मोठा फायदा होणार असल्याचे शिवसेना युवा जिल्हाप्रमुख संजय म्हात्रे यांनी सांगितले. आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत सदरचा पक्षप्रवेश करण्यात आला.
आज सकाळपासून देखील माझ्या कार्यालया ठिकाणी भरपूर प्रवेश मुरुड तालुका असेल, रोहा असेल, अलिबागमध्ये प्रवेश झाले. खरं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेबांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये अनेक विविध पक्षातले नेते, कार्यकर्ते हे निश्चित आमच्या पक्षाकडे येत आहेत. आज आपण बघितलं तर सुधागड पालीचे युवा नेते आहेत ओमकार खोडागळे, शहर प्रमुख आहेत आणि खऱ्या अर्थाने मागच्या निवडणुकीमध्ये ते त्यांची आई त्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये लढलेली आहे. आता त्यांचा आमची पोटनिवडणूक असल्यामुळे त्यांचा प्रवेश निश्चित आमच्याकडे होतो आहे. सर्वात जास्त आनंद आहे की असे युवा कार्यकर्ते ज्यांचा जनसंपर्क विशेषतः सर्वसामान्य माणसांपर्यंत थेट असतो, असे अनेक कार्यकर्ते नेते आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतात, याचा निश्चित आनंद आहे. आणि खरं तर कामास्वरूपात आम्ही जनमानसामध्ये पोचलो याची खऱ्या अर्थाने ती पावती.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.